माझी जन्मभूमी ती असली तरी कर्मभूमी आणि तो नमस्कार आहे सांगतो. त्यामुळे त्याच्यामुळे जरी तुटली तरी तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझी कर्मभूमी करमाळाच ठेवणार आयुष्यभर. त्यामुळे अजिबात कोणी थोडक्यासाठी उगाच सुखाच्या गोष्टी करत क्षणिक समाधानासाठी कोणी त्याच्यामध्ये आनंद मानून घेऊ नये असं मला स्वतःला वाटतं. ते जाऊ द्या, राजकीय विषय जाऊ द्या, पणाला लावून आपण ते वाचवायचा प्रयत्न करायचा. या दृष्टीनं मी दोन्ही बाजूला विचार करून यामध्ये उगीच यामध्ये जाऊन राजकारण करायचं किंवा त्यातलं काहीतरी वेगळा लाभ करायचा अशा भावनेनं आपण त्याच्याकडे बिलकुल पाहत नाही. त्यामुळं आपण यामध्ये जात असताना पुढच्या संधी अनेक आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जसं साखरेच्या बाबतीत थोडा वेगवेगळ्या निर्णयामुळे वेगवेगळ्या अडचणी आहेत, पण दुसऱ्या काही संधी त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीनं आहेत आणि त्या जर आपण त्याला जोडून केल्या तर व्यवस्थितपणे तेही मी म्हणणार नाही आता पहिल्यासारखं काय तुमच्या नशिबामध्ये व्यवस्थित येऊन साखर कारखानदारी नाही, पण तरी सुद्धा ते सर्वाय करायला म्हणजे जसं की सभासदांचं, कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने आणि तालुक्याच्याही ह्याच्या दृष्टीने एक स्वाभिमानाचं क्षेत्र आहे आणि त्यासाठी म्हणून आपण हे सगळे एफर्ट लावायचा पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करता येईल. शासनाच्याही मदती यामध्ये येण्यासाठी मी आजच्या मीटिंग नंतर पुन्हा एकदा अजितदादांना, फडणवीस साहेबांना विचारून घेईल बाबा असं असं आहे, उद्या आम्ही गेलोच लोकांकडे, निवडणुका लढवल्या आणि कारखाना दिलाच ताब्यात, तुमची सगळ्यांची मदत असेल तर या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. अशा प्रकारची त्याची परवानगी आपण त्या ठिकाणी घेऊ आणि शासन त्यामध्ये आपल्याला जेवढी म्हणून कायदेशीररित्या मदत करता येईल तेवढा करेल अशी आपण त्याच्यामध्ये अपेक्षा ठेवूया आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण याच्यामध्ये बघू. तर माझी एकच विनंती राहील की बाबा उद्या कारखाना जसे पर्याय आता येईल त्या आघाडीचे आहे त्या ह्याच्यामधले धोके पण काय काय राहतील त्याची चर्चा आपण करू. आणि ज्यावेळेस आपण टीम म्हणून हे सगळं काम करू त्यावेळेसच हे एवढं मोठं हे शिवधनुष्य आहे मी सांगतो. हे आत्ता सुद्धा कोणी हे आहे आजच्या चांगल्या अनुभवी माणसाला तुम्ही जर हे करायला गेला तर ते म्हणेल शक्य नाही, म्हणजे किंवा त्यात थोडं सावध राहिलेलं बरं. म्हणजे किंवा आता माझ्या CA ला जरी विचारायला गेलं तर ती सांगेल मामा त्याच्यापेक्षा इलेक्शनलाच पैसे खर्च करा.
असा सल्ला दिला. पण शेवटी कुठंतरी आपल्याला पण ही संधी राहते की बाबा आपलं जे काय आहे, आपलं जे अनुभव आहेत पाठीशी, उद्या आपण तालुक्यातल्या लोकांनी आज माझा किती दिवसाचा संबंध करमाळा तालुक्यात, तिथले नेते मंडळी जुने आहेत सगळी, ते काय कायची डिपॉझिट गेली, काय आता उभं राहायचं सुद्धा परिस्थिती नाही. पण मी माझा नशिबान समजतो ना, मला 2 नंबरची मतं दिली, काय कमी आहे सांगा. तालुक्यात सुद्धा मला 2 नंबरची मतं दिली ना लोकांनी. आणि त्या दृष्टीनं मग ह्याच्यात तरी उत्तराय व्हायला जी संधी असेल, उगं काहीतरी लय चांगले दिवस आहेत म्हणून त्यात पडायचं आणि अडचणीत आहे म्हणल्यानंतर हातवर करायचं, त्याही प्रवृत्ती नाही. तर लोकांनी दिला विश्वास तर ते करून दाखवायच्या दृष्टीने आपल्याला त्या दृष्टीनं त्याच्यामध्ये नक्की जाता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करू. म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी मुद्दा म्हणून मी सांगतो की बाबा त्या निवडणुका लढवत असताना सुद्धा युनिटी करून आपण व्यवस्थितपणे लढलो. तिथं डायरेक्ट कुठले घ्यावे, हे काय करावे, या सगळ्या चर्चा त्या केल्या. पण तरी सुद्धा एक युनिटी त्या ठिकाणी व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. बाबा उद्या असं म्हणजे माझे जी प्रकार झाले तर मग पुन्हा गट सट किंवा ज्याच्या आधाराला तिकडले 4 फुटा तिकडले 4 फुटा त्या पद्धतीनं न करता त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था चांगली येईपर्यंत एक 2-4 वर्ष जर आपण व्यवस्थितपणे त्याच्यात वागलो ना, नक्की त्याला 100% चांगले दिवस त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. कारण आपण बदलत्या परिस्थितीत वेगवेगळ्या संधी त्यातनं द्यायला जाणार. आता ऊस हे ऊसावरची कारखानदारी ही 2 नंबरला आपल्याला ठेवून उद्या हे जे मिथेनॉल आहे, लिंजेस आहे, बाय प्रोडक्ट आहे, CNG आहे, ह्या सगळ्या गोष्टीशी त्याला निगडीत करावं लागेल. आणि त्या सगळ्यातनं व्यवस्थितपणे त्या लोकांच्या पगारी, ते युनिट चालणं, त्याला ऊर्जित अवस्था राहणं, इथपर्यंत नक्की आपण करू शकतो. म्हणजे फार त्याच्यामध्ये काय आपण लगेच आता ही परिस्थिती नाही की आधीला ती इतकी स्ट्रॉंग परिस्थिती होईल की दुसरा कारखाना मकाईला लगेच आपण त्याला हे करावे, हा किंवा दुसरा एखादा कारखाना ते दिवस आणखी ती परिस्थिती माहिती आहे. पण साधारणतः ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सगळ्या कार्यकर्त्यांनी यामध्ये माझी सगळ्यांनाच विनंती आहे की आपल्या आपल्या गटामध्ये तुम्ही बसा सगळी, प्रत्येक गट वाईज बसा, तुमच्याकडे यादी आहे, त्यातनं तुम्हीच उमेदवार सगळेजण बाबा कोण असावे, काय होईल, निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय होईल ह्याच्यामध्ये, ह्याचा अभ्यास करा. ज्या त्या गटामधल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जे इच्छुक असतील त्यांनी फॉर्म भरून घ्यावा आणि गटवाईज बसून तुमच्या तुमच्यात पण चर्चा करा की बाबा मलाच डायरेक्टर व्हायचंय, मलाच हे व्हायचंय, त्याच्यापेक्षा आपल्याला कारखाना हा ऊर्जित अवस्थेत आणायचा. आणि ह्या भावनेनं सगळीजण जर एकत्र येऊन आपण सगळ्यांनी ही शिवधनुष्य उचलायचं ठरवलं तर मला वाटत नाही काय अवघड आहे. तुम्ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ह्या पद्धतीनं हे करा, येणाऱ्या संचालक सहकार्याची भूमिका घ्यावा. ही फक्त एवढंच म्हणेल की भविष्य काळामध्ये यांना आपण वरती अवस्था आणून देऊ. नक्कीच कोणाला चालवायला द्यायची पाळी येणार नाही, ही तरी या ठिकाणी आपण काही मनाची दोन घात घालून त्याचं त्यांचं व्यवस्थितपणे भागू शकतो अशा पद्धतीनं ते चालवायचा प्रयत्न आपला पुढच्या कालावधीमध्ये करूया. आणि सगळ्याच्या दृष्टीनं ते उद्या सगळ्याच पार्टीच्या दृष्टीनं ते गुडविल राहणार आहे. <clears throat> तुमच्याही राजकारणाच्या दृष्टीनं उद्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, उद्या भविष्य आहे तुम्हाला. ही प्रक्रिया मी तर सांगितलं की गावात गेली तरी मी इथं आहे, त्याच्यामुळे त्याही बाबतीत काय कोणी लिंबू पिळायचा प्रयत्न केला अजिबात मी ती बघतच होतो मुद्दा कोण कोण काय काय म्हणतोय. आणि त्यामुळे कसं तुम्ही निश्चिंत राहा. आपण या सगळ्या बाबतीमध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण त्याकडे बघूया. महायुतीचं वरती सरकार असल्यामुळं जशी कुठली अडचण नाही, महायुतीचे जे आपले गोरगटाचे लोक असतील त्यांच्याशी आपण विचार विनिमय करू बाबा तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होत असाल, त्यांचा एका स्टाफ होत आहे का, त्या दृष्टीनं उद्या त्यांनाही बाबा ते देणारा विश्वासात असावा, उद्या गटसंघाच्या राजकारणात न करावा. त्याही बाबतीमध्ये आपण सगळ्या बाजूने चर्चा करू. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहील की फक्त आपापल्या गटामध्ये आपापल्या कार्यकर्त्यांनी बसून ते याद्या करा. त्यातलं उमेदवार काय बाबा ते कोण वाटते की बाबा शक्यतो निगेटिव्ह काय नसावं, उमेदवार जर मिळाले किंवा चांगले तरुण होतकरू मिळाले उमेदवार याला समाजामध्ये थोडा पाठिंबा मिळू शकतो.
बाईक लीजिए.
तर अशी लोक काढून आपण जर हे केलं तर ते सगळ्याच पार्टीच्या दृष्टीनं अतिशय चांगली संधी आहे. संधी यासाठी म्हणतोय की कारखाना लोकांनी विश्वास दिला तर माझी राबायची आहे. कारखाना उद्या निवडणुकीमध्ये कुणाच्याही ताब्यात.